हॅलो, नमस्कार मंडळी, एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आहे 8 मार्च, जागतिक महिला दिन. तर तुम्हा सर्वांना जागतिक महिला दिनाच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. तर आता मी छानपैकी रेडी झालेली आहे आणि चाललेले आहे कार्यक्रमासाठी. आमचं पन्हाळा तालुक्यातील केमिस्ट महिला ज्या आहेत, तर त्या सगळ्यांनी आम्ही मिळून एक छान कार्यक्रम आयोजित केला आहे, महिला दिन विशेष. तर त्याच कार्यक्रमासाठी आता मी वारणीवरती चाललेले आहे आणि छानपैकी अशी रेडी झाली आहे. हे बघा, आता पूर्ण लुक दाखवायला इथं कोण नाही आहे, म्हणजे सहावारीचीच नऊवारी धोती पद्धतीनं मी वेअर केलेली आहे. तर आता जाते मी कार्यक्रमासाठी आणि आभार प्रदर्शनाची जबाबदारी माझ्यावर आहे या कार्यक्रमाची. त्याच्यामुळं तयारी असं काही नाही, काय थोडंसं आभार प्रदर्शनाचं अगदीच 5-7 मिनिटाचं असते, म्हणजे 4-5 मिनिटाचं असते. तर तेवढं तर काय मी करून टाकेल, त्याचं काही दडपण नाही आहे. <laughs> पण असंच आता तिथून इकडे तिकडे जायचं आणि मग त्याच्यानंतर सगळ्या गोष्टी. सो कसा असणार आहे कार्यक्रम, काय काय असणार आहे हे मी तुमच्याशी नक्की शेअर करेन. सो हा व्लॉग शेवटपर्यंत पहा आणि पुन्हा एकदा सगळ्यांना happy women's day. So stay connected.
हा वारणा कॉलेजचा कॅम्पस आहे आणि जेव्हा फर्स्ट टाईम मी हा कॅम्पस बघितला होता तेव्हा मला हा प्रचंड आवडला होता आणि आहेच असा हा कॅम्पस की अगदी कुणालाही आवडेल. खूप सुंदर पद्धतीनं बनवण्यात आलेला आहे वारणा कॉलेजचा कॅम्पस. त्याच्यानंतर मग आम्ही गेलो तात्यासाहेब कोरे फार्मसी कॉलेजमध्ये, कारण इथंच आमचा इव्हेंट होणार होता आणि इथलंच एक ऑडिटोरियम आमच्या कार्यक्रमासाठी देण्यात आलेलं होतं. त्याच्यामुळं मग आता इथं गेलो. खरं तर पहिल्यांदा आम्ही चुकलेलो, कारण कॅम्पस बराचसाच मोठा आहे. तर आम्ही इंजिनिअरिंग कॉलेजच्या हॉलला, ऑडिटोरियमला गेलेलो आणि मग तिथून आम्हाला कळलं की फार्मसी कॉलेजचं ऑडिटोरियम वेगळे आहे. मग त्याच्यानंतर आम्ही इकडे आलो.
हा म्हणजे हा सेकंड दरवाजा असेल, आपण फर्स्टनं जाऊ. Trophies, happy women's day. घुमून फिरून आलो, आम्हाला माहीतच नाही केवढं घुमून फिरून. तर स्टेजवर सगळी तयारी चालली आहे, सगळ्या लेडीज वगैरे आल्यात.
केमिस्ट असोसिएशनच्या वतीने हार्दिक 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 स्वागत करते.
कार्य केले आणि आपल्या कार्याचा ठसा उमटविला असे माननीय प्रल्हाद चौरे सर यांचा सत्कार संपन्न होत आहे. धन्यवाद सर, धन्यवाद मॅडम. सत्कार आपला करण्यास हर्ष आम्हा वाटतो, आनंदित झाल्या दाही दिशा, हृदयी स्नेह दाटतो. सन्मानाचा तुरा आज शिरपेचात तुमच्या, आदरभावाची शाल पांघरतो, जी मनातही आमुच्या. आपल्या कार्य कोल्हापूर जिल्हा केमिस्ट असोसिएशनचे संचालक आदरणीय किरण जाधव सरांचा सत्कार कोरोली वारणा केमिस्ट असोसिएशनच्या संचालिका सौ सारिका जाधव मॅडम यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते. सत्कार संपन्न होत आहे.
रेशमी शाल व श्रीफळ देऊन आपल्या आदरणीय पाटील मॅडम यांचा सत्कार संपन्न होत आहे.
आज 8 मार्च जागतिक महिला दिन आणि महिला दिन साजरा करण्यासाठी तसेच महिलांचा सन्मान करण्यासाठी आज आपण इथे सर्वजण आलो आहोत.
सर्वजण म्हणजे नारी शक्ती आहोत आणि आपल्याला त्याचा सार्थ अभिमान आहे. पूर्वी प्राचीन काळात.
त्या म्हटल्या मी भाषण काय करत नाही, आता भाषणाच्या पलीकडलं जे काय सांगायला पाहिजे ते करण्याचं तुमच्यासमोर करून तिने प्रेझेंटेशन केलं.
आनंदाचा असा आहे आणि का नसणार आहे, आज प्रत्येक ठिकाणी कर्तृत्ववान महिलेचा सत्कार होतोय. Deepali Salvi, Samarth medical, Warananagar. Poonam Patil, Siddhi medical. Supriya Kate, Sonai medical. Vaishnavi Patil.
खरं तर कर्तृत्ववान स्त्रियांचं आयुष्य इतकं छोटं नाही हो, हे तुमच्या आमच्याला चांगलंच माहिती आहे. असं म्हणतात की पुरुषांचा पगार विचारू नये आणि स्त्रीचं आयुष्य वय विचारू नये. प्रत्येक स्त्री ही स्वतःसाठी जगत नसते हो, ती जगते दुसऱ्यांसाठी, ती जगते घरासाठी, ती जगते मुलांसाठी, ती जगते बाळांसाठी, ती घरातल्या प्रत्येक व्यक्तीसाठी जगत असते. पण तिचा तरी कोण विचार करतं का? नाही. ह्या प्रश्नाला मात्र प्रश्नचिन्हच आहे.
शक्य करून दाखवणारी, अन्यायाला न्याय मिळवून देणारी, जी बदलेल समाजाची वहिवाट. आजचा दिवस 8 मार्च खास आपल्या सन्मानासाठी. पण हा एक दिवस पुरेसा आहे का? आहे एक दिवस पुरेसा? नाही.
जबाबदारी मी अगदी आनंदानं स्वीकारते, कारण आज खरंच ह्या सगळ्या वक्त्यांना ऐकून आणि तुम्हा सर्वांना ऐकून मी खूप धन्य झाले, खूप थँकफुल फील करते. सगळ्यात महत्त्वाचं पहिल्यांदा मला सांगावंसं वाटते की तुम्हा सगळ्यांना हॅट्स ऑफ. कारण का की घर, मूल, संसार ही जगातील प्रत्येक स्त्री सांभाळते, पण त्याच्या पुढेही एक पाऊल आपण पुढे जाऊन आपण बिझनेस सांभाळतो and we are a business woman. So एकदा आपल्या सर्वांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. विचारांच्या मशाली हातात घेऊन तळपत्या सूर्याचा वारसा सांगणाऱ्या सर्व मान्यवरांचे आभार, वादळांना झेलण्याचे साहस देणाऱ्या सर्व वक्त्यांच्या शब्दांचे आभार, संयमी श्रोत्यांचे आभार, नियोजकांच्या युक्तीचे आभार, उदात्त आणि उत्तम विचारांनी प्रेरित असे कार्यक्रम घडवून आणणाऱ्या आयोजकांच्या इच्छाशक्तीचे आभार, कार्यक्रमासाठी झटलेल्या प्रत्येक व्यक्तीचे आभार, आभार आणि आभार. भेटी तुमच्या आले आहे पूर्णाहुतीच्या कातर वेळी, सुचल्या तैसा सादर करते आभाराच्या चारच ओळी. तुमच्या माझ्या ओठांमधून आता एकच सूर निघावा, कृतज्ञतेचा सोहळा बनून मैफिलीचा या शेवट व्हावा, मैफिलीचा या शेवट आणि अशा प्रकारे आजचा हा कार्यक्रम संपला असं मी इथे जाहीर करते. काय दिले जरा दाखवा बघू.
हे बघा, हे बघा.
Thank you so much एवढ्या छान सर्व्हिसबद्दल.
ते आम्हाला आवडत नाही म्हणून आम्ही फक्त एवढंच घेतलं आहे.
नाश्ता कसा आहे? नाश्ता कसा आहे?
तो काय तो व्हिडिओ
फोटो फोटो व्हिडिओ काढाले
ते मस्त आहे बघा, सगळं ऑसम झालं सगळं, आपल्याला सगळं आवडलं.
कार्यक्रमाचा. सगळे एक नंबर विषय आड.
एक नंबर विषय. ए फीडबॅक द्या सगळ्यांनी, फीडबॅक द्या मॅडमांना, कसा वाटला इव्हेंट आपल्याला. तिकडे सगळ्यांनाच विचारा.
थांबा तुम. हा संयोजिका काय म्हणताय? नाश्ता कसा आहे?
दाखवा ना, अहो दाखवा की.
महाशिवरात्र स्पेशल.
लस्सी पण दाखवा.
मॅडम कसं वाटलं कार्यक्रमाला येऊन?
No comment.
No comments. Okay, beautiful.
मस्त, ब्युटिफुल, एक नंबर.
Call call.
Monika बाहेर गेल्या. अरे माझा वाला.
पाणी कसं आहे?
पाणी छान आहे, कार्यक्रमही छान होता.
ओके, व्हेरी नाईस. एक नंबर, छानच. कार्यक्रम कसा वाटला? येऊन मस्त वाटलं? काय मग कसं काय? मध्ये मध्ये उद्या.
गेल्या वेळी ओमला कसं म्हटलं तर रडाय.
तुला काय माहिती?
हा टाका माझी उचला.
वसुंधरा.
अरे वा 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 वा. आता आमचा कार्यक्रम झाला आहे वुमन्स डेचा आणि आता आम्ही चाललोय महादेवाचं दर्शन घेण्यासाठी. म्हणजे इथं हे आहे मंदिर वारणेमध्ये आणि तिथे चाललोय आणि खूप छान डेकोरेशन वगैरे केले, तुम्हाला दाखवते. वाव, रात्री काय सुंदर दिसेल ना लाईट्स, काय सुंदर दिसेल. खूप छान केले आहे. महादेवाची पिंड काढली इकडे. अलाउड आहे का?
हो, वाव, हे फाउंटन शो होणार आहे काय? फाउंटन शो होणार आहे काय? बघ की चर्च टाकलेत म्हटल्यावर. वा, आज चक्क महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवांचं दर्शन घेण्याचं भाग्य लाभलं योगायोगानं ते पण.
नाही, मुलीच नाही आमच्या. आता ते लोकल ना त्यांना पण
कार्यक्रमावरून घरी आले आणि मग त्याच्यानंतर आमच्या गावामध्ये औदुंबर ते पैजारवाडी पायी पालखी रथ सोहळा असतो आणि तो महाशिवरात्रीच्या दिवशी असतो. आणि मग रथ वगैरे पालखी आल्यानंतर प्रसाद वगैरे नेक्स्ट डेला असतो. तर ते आता पालखी आलेली होती, त्यामुळं मग मी लगेचच आहे तसंच बाहेर गेले पालखीला पाणी वगैरे घालण्यासाठी. आणि आता यापुढे तुम्ही तो सोहळा आणि पालखी बघू शकताय.
तर आता आलेली आहे मी घरी कार्यक्रम वगैरे संपवून आणि खरंच खूप छान सुंदर असा कार्यक्रम झाला आणि आम्हाला हे असं गौरवचिन्ह मिळालं. तर छान वाटलं, आजचा दिवस मस्त गेला आजचा, म्हणजे काही ना काहीतरी अचिव्हमेंट झाल्यासारखी वाटते. सो कार्यक्रम तर छान झाला, सगळ्यांचे भाषण वगैरे छान झाली, जसं की तुम्ही बघितलंच आहे. तर आता हा व्हिडिओ आपण इथंच संपूयात, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि thank you so much for watching. Bye bye.